गडीवर आहे मी. मल्हारराव होळकर यांचे मामा भोजराज मामा बारगळ, ज्यांनी मल्हाररावांचं बालपणामध्ये मदत केली, मल्हाररावांची सुरुवात केली, बालपणात मल्हारराव होळकर ज्यांच्यासोबत होते, त्यांची ही गडी वाडा ऐतिहासिक 400 वर्षापूर्वीचा वाडा ऐतिहासिक गडी तुम्ही या ठिकाणी पाहतायत. 400 वर्षापूर्वीचं बांधकाम आजही सुस्थितीत आहे हे तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. दरवाजे आजही व्यवस्थित चालू आहेत, उघड बंद आहेत त्याचे होते. हा गडीचा सुरुवातीचा भाग आहे, हा दरवाजा आहे, ही गडीची समोरची कमान आहे. अशा प्रकारचं 400 वर्षापूर्वीचं हे बांधकाम आहे. गडी मल्हारराव होळकरांच्या मामाची. किती सुंदर बांधकाम आपण पाहतोय मित्रांनो. 400 वर्ष झाले आजही गडी टिकून आहे. जवळपास 500च्या वर खोल्या आज या गडीमध्ये आहेत आणि ते आम्ही प्रत्यक्ष कालपासून पाहतोय. आज भोजराज मामा बारगळ यांचे वंशज अमरजीत राजे बारगळ हे आमच्यासोबत उपस्थित होते आणि त्यांनी इत्यंभूत बऱ्यापैकी माहिती इतिहासाच्या संदर्भामध्ये, मल्हाररावांच्या संदर्भामध्ये दिलेली आहे. खास तुमच्यासाठी मी आज ज्या ज्या ठिकाणी जातोय लाईव्ह करतोय. 2 कोटीला लाईव्ह करतो. नवीन बांधकाम चालू आहे, हा प्रश्न वेगळा आहे, पण आपण हे गडी आहे, हे गडीमध्ये आपण पाहतोय, प्रवेश करतोय. गडीचा हा आतून भाग आहे. जवळपास 6 एकरवर ही गडी त्या काळामध्ये होते. 6 एकरचा हा पूर्ण परिसर आहे, पुढे मागे पूर्ण 6 एकर तटरक्षक पाया भरून ही गडी अशा प्रकारे 3 मजली गडीचं बांधकाम केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. भोजराज मामा बारगळ, मल्हार होळकरांचे मामा यांच्या आपण घरी आहोत. यांची गडी आणि वेगवेगळ्या प्रकारचे फोटो या ठिकाणी त्यांच्या सध्याच्या वंशजांनी लावलेले आहेत. शंकरराव मोदी साहेबाचा पण आहे इथं. मोदी साहेबाचा पण फोटो आहे, पण कशाला दाखवायचा मोदी साहेबाचा फोटो?
तुम्हाला काय होतं तेवढं.
कामाचं तर सगळंच आहे.
वर नाही वाटतं. स्किप केला का हा फोटो? बॅग कधी घ्यायचा भैया?
मी काढून आलो. इथलं हे सगळं जायचं म्हणले की तुम्हाला जातं तिकडं काय होतं.
बाजीराव जेव्हा इथे आले तेव्हा त्यांना ही नरसिंहखान.